पोलीस दलात कार्यरत असूनही एक 31 वर्षीय हवालदार का म्हणावं लागलं मी जीवन संपवतो? मृत्यूपूर्वी मित्राला पाठवलेला मेसेज, बंद फ्लॅट आणि पंख्याला गळफास या घटनेने संपूर्ण कुडाळ हादरले. पण आत्महत्यामागचं सत्य अजूनही अज्ञात आहे. नेमकं काय घडलं पाहण्याआधी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला जाणून घेऊया. कुडाळ पोलीस ठाण्यात हवालदार पदावर कार्यरत असलेले सूरज अनंत पवार यांनी आपल्या राहत्या फ्लॅटमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. वयाच्या अवघ्या 31 वर्षी त्यांनी जीवन संपवलं. सूरज पवार हे काही महिन्यापूर्वीच आवळेगाव येथून कुडाळ येथे बदलीवर आले होते. ते एका कॉम्प्लेक्समधील फ्लॅटमध्ये एकटेच राहत होते. आज दुपारी त्यांनी आपल्या मित्राला मेसेज पाठवला, तुला कुडाळला यावेच लागेल, मी जीवन संपवित आहे. हा मेसेज पाहून त्याच्या भावाला कळविण्यात आले. भावाने तातडीने कुडाळ गाठलं आणि दरवाजाला कुलूप पाहिलं, मात्र किल्ली बाहेर होती. दरवाजा उघडताच आत पंख्याला गळफास घेतलेली स्थितीत सूरज पवार दिसले. रुग्णालयात नेल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. सध्या आत्महत्येची नेमकं कारण स्पष्ट झालेले नाही. मानसिक तणाव, कामाचा दाब की काही वैयक्तिक कारण, पोलीस तपास करत आहे. हवालदार सूरज पवार यांच्या आत्महत्यामागचं सत्य काय असू शकतं? पोलीस दलातील मानसिक आरोग्याची काय? तुमचं मत काय? कमेंटमध्ये जरूर सांगा. अधिक अपडेटसाठी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.